मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली ते पाचवीसाठी परिसर अभ्यासातील पाळीव प्राणी, पेट ॲनिमल्स म्हणजेच डोमेस्टिक ॲनिमल्स हा घटक पाहणार आहोत. आपल्या घराच्या आसपास जे प्राणी आपण पाहतो किंवा पाळले जातात त्या बाबतीत माहिती पाहूया. चित्र पाहून सांगा बरं कुठला प्राणी आहे? बरोबर, कुत्रा. कुत्रा हा सर्वत्र आढळणारा पाळीव प्राणी असून तो घराची किंवा शेतीची राखण करतो. यानंतरचं चित्र पहा आणि सांगा बरं कुठला प्राणी आहे? बरोबर, मांजर. मांजरसुद्धा बहुतांश घरामध्ये पाळली जाते आणि मांजर घरामधील उंदीर खाण्याचं किंवा फस्त करण्याचं काम करते. त्यानंतरचा पुढचा पाळीव प्राणी सांगा. चित्र पाहून सांगा. बरोबर, शेळी. पुढचा पाळीव प्राणी आहे शेळी. त्याचं नाव आहे, तिथं लिहिलंय शेळी. शेळी पहा दूध देते. शेळी दूध देण्याचं काम करते. यानंतर पुढचा पाळीव प्राणी आहे मेंढी. मेंढीपासून आपल्याला दूध आणि लोकर मिळते. आपल्याला मेंढीचे कळप रस्त्याने जाताना आपण बघतो. पुढचा पाळीव प्राणी आहे गाय. गाय आपल्याला सर्वांना माहिती आहे. गायीपासून आपल्याला दूध मिळते, गायीपासून आपल्याला शेण मिळते आणि त्याचा उपयोग खतासाठी म्हणून करतात. पुढचा पाळीव प्राणी आहे बैल. बैलाचा उपयोग शेतीच्या कामासाठी किंवा गाडी ओढण्यासाठी केला जातो. पुढचा पाळीव प्राणी आहे म्हैस. जसं आपल्याला गायीपासून दूध मिळतं तसंच म्हशीपासूनही आपल्याला दूध मिळतं आणि तिच्या शेणाचा उपयोग खत म्हणून शेतामध्ये केला जातो.
यानंतरचा पुढचा पाळीव प्राणी आहे घोडा. घोड्याचा उपयोग आपल्याला सर्वांना माहिती आहे. घोड्याचा उपयोग त्यावर प्रवास करण्यासाठी किंवा घोडागाडीसाठी होतो. आजकाल घोड्यांचा उपयोग शर्यतीसाठीही केला जातो. यानंतरचा पुढचा पाळीव प्राणी आहे, चित्र पाहून सांगा बरं. बरोबर, गाढव. गाढव ओझे वाहण्याचं काम करतं. गाढवाच्या पाठीवर ओझे इकडून तिकडं घेऊन जाता येते. यानंतरचा पुढचा पाळीव प्राणी आहे उंट. उंट आपल्या भागामध्ये आढळत नाही, पण ज्या भागामध्ये पाण्याची कमतरता आहे अशा भागामध्ये उंट असतो आणि त्या ठिकाणी प्रवास करण्यासाठी किंवा ओझं वाहून नेण्यासाठी उंटाचा उपयोग केला जातो. यानंतर काही ठिकाणी पाळला जाणारा प्राणी आहे ससा. ससा हा मांसासाठी पाळला जातो. तुम्हाला आवडतो ना ससा बघायला? बघून घ्या. पुढचा प्राणी बघूया आपण, डुक्कर. हा बहुतांश खेड्यामध्ये, शहरामध्ये सर्वत्र पाळला जातो आणि याचा उपयोग मांसासाठी म्हणून केला जातो. तुम्ही सर्वांनी डुक्कर पाहिलंच असेल. हा साफसफाईचंही काम करणारा प्राणी आहे. आता काही लोक काही पक्षीसुद्धा पाळतात बघा. सांगा बरं पक्षी कुठला आहे? बदक. बदकसुद्धा पाळला जाणारा पक्षी आहे. बदकापासून मांस आणि अंडी मिळवतात. पुढचा पाळला जाणारा प्राणी आहे कोंबडी. कोंबडी खेड्यात सर्वत्र असणारा हा पक्षी आहे. यापासून अंडी आणि मांस आपल्याला मिळतं. पुढचा पाळला जाणारा प्राणी आहे मुलांचा आवडता पोपट. पोपट हा हौस म्हणून पाळला जाणारा पक्षी आहे. काही घरांमध्ये पिंजऱ्यांमध्ये पोपटाला ठेवलं जातं. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.